केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झाली. बंधू भगिनींनो, आज आपण जर बघितलं, सन्माननीय खासदार छत्रपती उदयनराजे जी कामं सांगतायत त्यांना विचारा, यातलं एक तरी काम 5 वर्षापूर्वी त्यांचं सरकार होतं ना काँग्रेस राष्ट्रवादीचं, 2014च्या पूर्वी एक तरी काम मला असं दाखवून द्या की त्यांच्या सरकारमध्ये झालं. ही सगळी कामं जर कोणी केली असतील, मोदी सरकारने केलेली कामं आहे. त्यांच्या काळात त्यांच्या सरकारनं एक नवा पैसा या ठिकाणी दिला नाही. हा सगळा पैसा, हा जो सगळा बदल दिसतोय, हा मोदी सरकारनं आणलेला बदल आहे, हा पैसा त्यांनी आणलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीच्या निमित्ताने एकीकडे मी आपल्याला ही विनंती करतोय, आपण बघा, मोदीजींनी योजना आणल्या तर योजना आणल्यानंतर त्यात भेदभाव नाही केला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अवस्थाच अशी आहे की पराजित आणि पराभूत मानसिकतेतनं मैदानात उतरली आहे. त्यामुळे यांच्याजवळ वक्ते देखील उरले नाही आहेत. आता यांना किरायाने लोक आणावे लागतात, ही यांची अवस्था आहे. तुम्ही बघा, एक काळ असा होता, स्कूटर भाड्याने घेतली जायची, मोटरसायकल भाड्याने घेतली जायची, मोटरकार भाड्याने घेतली जायची. पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसला रेल्वेचं इंजिन भाड्याने घ्यावं लागलं. तुमच्याकडे आलं होतं का इंजिन? आलं होतं ना? हे इंजिन चालतच नाही, तुम्ही काळजी करू नका, हे बंद इंजिन आहे. या इंजिनची बॅटरी विधानसभेत काढली, या इंजिनचे वॉल हे महानगरपालिकेत काढले आणि जिल्हा परिषदेत त्याचे पुर्जे पुर्जे झाले. हे न चालणारं इंजिन आहे. हे कितीही पवार साहेबांनी चालवण्याचा प्रयत्न केला तरी हे इंजिन चालणार नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आता जी लढाई आहे, ही लढाई या देशाची लढाई आहे. आज तुम्ही बघा,
मुख्यमंत्री महोदय साहेब, आमची साताऱ्यामध्ये MIDC मोठी आहे, सातारची MIDC मोठी आहे, वाईची मोठी आहे, आमची कराडची मोठी आहे, परंतु या MIDC मध्ये रोजगार कमी आणि खंडर जास्त झालेले आहे. ही वाईट परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी बघितली. अहो, रोजगारापासून वंचित राहण्याची परिस्थिती आलेली आहे. आणि मग सगळ्या परिस्थिती ज्या वेळेला आम्ही विचार केला त्यावेळेला आम्ही निश्चय केला, लोकांमध्ये गेलो, लोकांबरोबर बसलो, लोकांशी चर्चा केली आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण केला. होय, परिवर्तन होऊ शकतो, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवू शकतो. हे आत्मबल वाढवण्याचं काम आम्ही सातारकरांच्या नागरिकांमध्ये करण्यामध्ये यश मिळालं, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. साहेब, आम्ही विद्यमान खासदारांना टीका टिप्पण्या केल्या, परंतु आम्ही प्रश्न विचारले.
राजकारणामध्ये टीका टिप्पणी करणं काही गैरवर्तन नाहीये, उलट चांगलं आहे. कोण किती पाण्यामध्ये आहे ते कळतं, पाण्याच्या आतमध्ये मासा आहे का पाण्याच्या बाहेरमध्ये मासा आहे. परंतु 23 प्रश्न आम्ही विचारले, 23 प्रश्न पत्रकार परिषदेला घेऊन विचारले, परंतु पत्रकार या ठिकाणी समोर बसलेले आहेत. अद्याप 4 दिवस झाले आदरणीय खासदारांना 23 प्रश्नाचं एकही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. याचा अर्थ त्यांना प्रश्न कळाले नाहीत, त्यांनी प्रश्न सोडवले नाहीत आणि त्यांना प्रश्नाची काही माहिती नाही. आज भोसले साहेबांनी, मदन दादांनी जे भाषण केलं, ज्या भाषणामध्ये जी वस्तुस्थिती मांडली की या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, या निवडून दिलेल्या जनतेच्या माध्यमातून तुम्हाला केंद्रामध्ये गेलं पाहिजे, केंद्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी साखर उद्योगमध्ये असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांच्या FRP बद्दल बोललं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी आमच्या दुष्काळ भागामधील असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकरिता पंतप्रधानांकडे आग्रह धरला पाहिजे, त्या ठिकाणी शिष्टमंडळ घेऊन गेलं पाहिजे. परंतु साहेब, एखाद्या व्यक्तीला काम करायचं असेल पण त्याला त्या सभागृहात जावं तर लागतं, त्या सभागृहामध्ये जायला त्यांना वेळ तर मिळाला पाहिजे. साहेब, त्यांची एवढी दैनंदिन कामं असती की त्यांना सातार सुटत नाही, पुन्हा सुटत नाही, तर दिल्ली तर लांबचीच गोष्ट त्या ठिकाणी आहे. कधी कधी मला असं वाटतं साहेब, पार्लमेंट जर काही कारणास्तव जर तुम्हाला साताऱ्यामध्ये शिफ्ट करता आलं तर बरं होईल, म्हणजे राजवाड्यावरून ते डायरेक्ट त्या अधिवेशनामध्ये जातील आणि अधिवेशनामधून परत त्या ठिकाणी घरी येतील. ही एक वाईट परिस्थिती या सातारकरांच्या बद्दल निर्माण झालेली आहे.